ए पान पिऊ नका.
आता होणारा सामना असेल ओम साई कुरगाव विरुद्ध जागृती ब.
भैर्या पिऊ नका. ए भैर्या, ए भैर्या. लवटे.
एक कपडा.
काय रे? हा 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 तो उभा आहे.
ओली सुकीचा मान जातोय जागृती संघाकडे. लाईनमॅन आपापल्या जागेवरती उभं राहायचं आहे. आपलं काम काटेकोरपणे पाड पा-, पा-, पाडायचं आहे. आणि प्रथम चढाई करतोय शुभम. ओम साई संघाचा नावाजलेला चढाईपटू शुभम. समर्थ सेवा मंडळ आयोजित श्री हनुमान क्रीडा मंडळ दिवा या संघाने काही मागच्या दोन वर्षापूर्वी जी स्पर्धा आयोजित केली, त्या स्पर्धेच्या वेळी लोकप्रिय खेळाडू म्हणून स्थान प्राप्त केलेला खेळाडू ओमसाई संघामध्ये खेळताना दिसतोय तो म्हणजे शुभम. यावेळेस चढाई करतोय विकी. आणि एक गडी बाद केलाय, त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाईसाठी जातोय पुन्हा एकदा चिरंजीव. एक खतरनाक चढाई बहादर म्हणून ज्याची ख्याती आहे तो चिरंजीव. सात विरुद्ध एक लढत आपण बघतोय. अतिशय खोलवर उजव्या कोपऱ्यात चढाई करतोय चिरंजीव. सुरेख टो टच आणि एक गुण प्राप्त केलाय त्याने आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा विकी खोपटकर. सात विरुद्ध एक, बोनस ऑन आहे त्याच्यासाठी. उजव्या कोपऱ्यात अतिशय खोलवर चढाई, त्या ठिकाणी कोपर रक्षक नामदेव याला हँड टच करण्याचा प्रयत्न करतो विकी. पुन्हा एकदा मध्य रक्षकाकडून त्याची पकड होते आणि विकीला मैदानाबाहेर जावं लागतंय. पुन्हा चढाई करतोय तो शुभम. विरुद्ध पाच डिफेंडर दिघी संघाचे, पाच विरुद्ध एक. आणि शुभम मध्यरक्षकाला लाथेने टिपण्याचा प्रयत्न आहे त्याचा आणि हा प्रयत्न यशस्वी होतोय. शुभम सक्सेस होतोय आपल्या चढाईमध्ये, एक गडीचा बळी घेतोय, आपल्या संघासाठी मोलाची कामगिरी करतोय. त्याला प्रत्युत्तर म्हणून दिघी संघाचा चढाईपटू डाव्या कोपऱ्यात अतिशय खोलवर चढाई करतोय, थोडीशी सावधगिरी ठेवतोय आपल्या चढाईमध्ये, कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही अशी सुरक्षित चढाई करून तो आपल्या कोर्टमध्ये परतलाय. रिकाम्या असते त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम. चार विरुद्ध एक शुभम. आधीच्या चढाईमध्येच पायाने गडी टिपला होता, मध्यरक्षकाला त्याने बाद केलं. यावेळेस मात्र उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई आणि पायाने कोपररक्षकाला अचूकपणे टिपला. असा चढाईपटू शुभम परतलाय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा गणेश. गणेश मात्र एक नाममात्र चढाई करून परतलाय. यावेळेस तीन विरुद्ध एक सुपर टॅकल ऑन आणि चढाई करते तो शुभम.
नाही करतात.
आणि गणेशने एक सुंदर प्रयत्न केला होता, परंतु त्याच्या पकडीतून शुभम निसटलाय. मैदानाबाहेर जावं लागतंय ते गणेशला आणि आता चढाई करतोय सर्वेश. सात विरुद्ध एक आणि रिकाम्या कोर्टमध्ये परतला पुन्हा एकदा शुभम आणि पायाने गडी टिपलाय. लगातार आपल्या तीन चढाईंमध्ये त्याने पायाने गडी टिपलाय. तो चढाईपट्टू म्हणजे शुभम. त्याने एका डिफेंडरला बाहेर घालवलं. आता लढत आहे ती सर्वेश आणि शुभम. अशा प्रकारे सर्वेशला बाद केल्यानंतर हा एक ऑल आउट बसतोय ती. या ऑल आउटच्या रूपानं आपली दहशत गाजवताना आता मैदानावरती दिसतोय तो ओम साई संघ कुडगाव. आणि खुशखबर आहे, ओम साई संघाचा चढाईपट्टू शुभम खरगावकर याने शेवटच्या चढाईमध्ये तीन गुण आणि आधीच्या चढाईमध्ये पायाने टिपलेले दोन गडी लागोपाठ गुण आपल्या संघासाठी संपादन केले. यासाठी कुडगाव गावचे श्रीमान रामदास पद्मा हंडीफोड यांच्याकडून भव्य असं शंभर रुपयाचं इनाम आलेलं आहे. कृपया सामना संपल्यानंतर आपलं बक्षीस घेऊन जा.
गाडी लावणार पुढे होत.
पुन्हा एकदा शुभम खरगावकर, ज्याने आतापर्यंत आपल्या संघासाठी मोलाची कामगिरी केली, तो चढाईपटू शुभम खरगावकर आणि एक नामवंत चढाईपटू विकी खोपटकर याला त्याने हँड टचनं बाद केलंय. आपली अडचण त्याने दूर केली, संघावर येणारं संकट दूर केलंय, एक चढाईपटू मैदानाबाहेर घालवलाय. यावेळेस मात्र यशस्वी ठरलाय तो दिघी संघाचा चढाईपटू. एक गडी बाद करून आपल्या कोर्टमध्ये परतलाय. सामना विश्रांतीपर्यंत थांबतोय. विश्रांतीपर्यंत गुणफलक ओम साई दहा, जागृती दोन.
या सामन्यावरती बसवलेली एक मजबूत पक्कड ओम साई संघ कुडगाव. यानंतर होणारा सामना असेल सद्गुरु अ आणि शिवराज्य. सद्गुरु अ आणि शिवराज्य आपला पुढील सामना खेळासाठी आपण तयारीत असायचे. चालू सामना संपल्यानंतर आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल तुमचा.
रोहन, रोहन, ते कांडावतोय देख रे जरा काय आहे ता.
अरे नंबर काय आपला?
विश्रांतीनंतर सामन्याला पुन्हा सुरुवात होते. चढाई करतोय तो रोनित मयेकर. दोन्ही पंच कटाक्षाने आपली कामगिरी चोखपणे पार पाडताय. धन्यवाद देतो मी या पंचांना, आयोजकांच्या वतीने त्यांचा आभार मानतोय. धन्यवाद देतोय प्रेक्षकांना, आयोजकांच्या वतीने त्यांचाही मी आभार मानतोय की आपण दिलेली शांतता हे सामन्याची मजा लुटण्यासाठी अतिशय महत्वाची आहे. अशी शांतता पुढे लाभावी यासाठी मी आपल्याकडे अपेक्षा करतोय.
हॅलो हॅलो,
आणि रोहितने एक गडी बाद केलाय ओम साई संघाचा, त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा चढाई करतोय तो शुभम,
हा बाबा, हा मॅच देखताय. हा हॅलो, काय?
ज्याने या सामन्यामध्ये आपला दबदबा निर्माण केलाय, चढाईचं वर्चस्व गाजवलंय तो चढाईपटू शुभम.
हो, येऊन घेताय मॅच इथं आलो इथं.
सुरेख उजव्या कोपऱ्यात अतिशय खोलवर चढाई, त्या ठिकाणी कोपरा रक्षक रोनित याला बाद केलंय त्यानं.
ठीक आहे.
आणि रोनित बाद झालाय म्हणजे दिघी संघाचा एक चढाईपटू बाहेर गेलाय, एक कोपरा रक्षक बाहेर गेलाय आणि एक सुरेख चढाई बघतोय आपण. चुकीच्या रीतीने केलेला पकडचा प्रयत्न त्या ठिकाणी चिरंजीव आणि बालकृष्ण दोघांना बाहेर जावं लागतंय आणि दोन चांगले खेळाडू आपल्या मैदानाच्या बाहेर गेले, त्यांना जीवदान देण्यासाठी प्रयत्न करतोय शुभम. टोटचचा सुरेख प्रयत्न करतोय. टोटच आणि डुबकी अथवा उडी मारून निसटण्याच्या प्रयत्नात माहीर असलेला चढाईपटू म्हणून ज्याची गणती तो शुभम.
एक सुंदर चढाई बघतोय आपण जागृती दिघी संघाच्या चढाईपट्टूची. रनिंग हॅन्डचा त्याचा प्रयत्न होता. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं. गुणफलक ओमसाई अकरा, जागृती पाच, अकरा पाच गुणफलक. चढाई करते शुभम. एक सुंदर चढाई बघायला मिळाली आपल्याला. कोपररक्षकाने अँकल होल्ड केल्यानंतर सुद्धा त्याच्या पकडीतून कसं निसटता येतं हे शुभमने या ठिकाणी आपल्याला सुंदररित्या दाखवून दिलंय. आणि दोन गडी बाद केले त्याने. आपल्या संघाच्या खात्यामध्ये दोन गुणांची भर पडली. शुभमने या सामन्यातील आपली वर्चस्वाची पकड आणखी घट्ट करून टाकली. अशी शानदार चढाई करतोय तो चढाईपटू शुभम.
मी लाईव्ह आहे.
टाइम आउट नंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते.
घेणच आहे.
एक गडी बाद केला, पुन्हा चढाई करतोय तो शुभम विरुद्ध सहा डिफेंडर. बोनस ऑन. यावेळेस त्याने बोनसचा अटेम्प्ट केलाय. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं. गुणफलक पॉइंट ओम साई कुरगाव तेरा, जागृती दिघी सहा. बोनस मिळवलाय शुभमने या चढाईमध्ये. संतपणे चढाई केली, सावधपणे एक गुण मिळवलाय. आणखी एका गुणाची भर टाकली आपल्या संघाच्या खात्यामध्ये. आणि आता आक्रमक चढाई करतोय तो दिघी संघाचा चढाईपटू. सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू चढाई करतोय. पाच विरुद्ध एक लढत आपण बघतोय. रिकाम्या असतो तो कोर्टमध्ये परतलाय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम. आतापर्यंत अनेक चढाई झाल्या असतील शुभमच्या आणि कोणतीही रेड त्याची एम्प्टी रेड म्हणून ठरलेली नाही. असा चढाईपटू शुभम यावेळेस सुद्धा दोन गडी बाद केले त्याने. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटं. गुणफलक किती आहे?
चढाई करते रोनित. रोनित म्हणजे संकेश मयेकर यांचे सुपुत्र या ठिकाणी मैदानावरती वारंवार चढाई करतात आणि त्यांना वारंवार प्रत्युत्तर देतोय तो शुभम. चढाईची सूत्र त्याने सर्वस्वी आपल्याकडे सांभाळलीत, जबाबदारी सांभाळतोय चढाईची, कोणत्याही प्रकारचे आपलं संघाला नुकसान होणार नाही अशी चढाई करतोय शुभम प्रत्येक वेळेला. यावेळेस मात्र सावधपणे, संतपणे, लक्षपूर्वक चढाई करतोय. वेळेचा पुरेपूर उपयोग करून घेतोय आपल्या संघासाठी, आपल्या चढाईसाठी. आणि पुन्हा एकदा रोनित. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं. रोनितला एक बोनसच्या रूपातील गुण मिळतोय आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करतोय पुन्हा एकदा शुभम विरुद्ध चार डिफेंडर. शेवटची दोन मिनिटं. ओम साई कुडगाव पंधरा, जागृती दिघी सात. यानंतरचा सामना असेल सद्गुरु कृपा अ कुडगाव आणि शिवराज्य दिघी. आपण लवकरात लवकर तयार राहायचंय, पुढील सामना आपला असेल याची नोंद घ्या. आणि रोहितला मात्र डाव्या कोपऱ्यामध्ये पकड होते आणि मैदानाबाहेर जावं लागतंय. बऱ्याच काळच्या विश्रांतीनंतर चढाई करतोय आता चिरंजीव विरुद्ध तीन defender. Third raid do or die. पुन्हा एकदा चढाई करतोय तो चिरंजीव. अशा प्रकारे सामना संपलेला आहे आणि या सामन्यामध्ये ओम साई कुडगाव संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजयी संघास सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
बापे घेऊन आलो आता नको.